आज आपण संक्रांती स्पेशल tilachi vadi बनवणार आहोत बिना पाकाची. इथे मी एक कप तीळ घेतलेला आहे. तीळ आपण छान भाजून घ्यायचे दोन ते तीन मिनिटात. तीन मिनिटात ते तीळ छान तटतटायला लागले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, त्याला गार होऊ द्यायचं. त्याच कढईत अर्धा कप मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे. भाजून झाले की त्याची टरफल काढायचे, तीळ आणि शेंगदाणे एकत्र वाटून घ्यायचं. आधी शेंगदाणे आणि तीळ वाटून घ्यायचं, मग नंतर दीड कप गूळ घालून आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. मग एक त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळलं की आपण जे मिक्सर तयार करून घेतलेलं आहे ते मिक्सर घालायचं आणि छान भाजून घ्यायचं. ते भाजतानाच मध्ये मध्ये आपण एक एक चमचा तूप घालायचं. तीन ते चे चार टेबलस्पून तूप भरपूर होऊन जातं त्याच्यासाठी. आता हे छान भाजून झालेलं आहे. मग आपण ग्रीस केलेल्या पॅनमध्ये हे मिक्सचर आता काढायचं आहे. आता रंग पण बदललेला दिसतो. मग मिक्सचर ह्या ग्रीस केलेल्या पॅनमध्ये काढायचं. गार झाल्यावर त्या वड्या पाडायच्यात. वड्या म्हणजे छान निघतात. गरम असताना वड्या व्यवस्थित नाही निघत, गार झाले की छान वड्या निघतात त्याच्या. बिना पाकाची tilachi vadi आता ही तयार आहे.